हो, गेला होता.
हो, ती व्हिडिओ आत्ताची व्हिडिओ नका घेऊ.
हो, त्याची व्हिडिओ बंद करा. मी उंगलागिरी करतो. करा पहिली.
पदाधिकारी आहेत, त्यांना बसायला खुर्च्या द्या. पहिले ग्राम मेन मुद्दे आपण याचे घ्यायचे, पहिलं स्मार्ट मीटर, नंतर मग ग्रामीणचे काही आणि परवाचा
हा, जमलं, हो, जमलं, जमलं. बऱ्यापैकी आहे. हा, पाठोपाठ आता गेला आम्ही आता
काय रे, केस टाकणार नाही ना?
म्हणून सगळ्यांना घेतो चेहरे. शहराध्यक्ष काँग्रेस आहे, या पुढं.
बटन बटन.
आता जागाच नाही राहणार यार.
हो, शिरीष भाऊ या पुढे. तिकडे बसा.
आले, आले, आले. शिरीष भाऊ आले.
इथे खुर्ची घेतली, शिरीष भाई. आम्ही शांततेत निवेदन देणार आहोत. महत्वाचं की आमचा इतिहास हा चिपळूणचा आंदोलनाचा, सर्वपक्षीय आणि सगळ्यांचा अनुभव अख्ख्या महाराष्ट्राला आहे. आम्ही प्रत्येक गोष्ट आधी शांततेत घेतो आणि जर नंतर झालं नाही तर याचा अनुभव आपल्या सगळ्यांनाच आहे की चिपळूण 4 दिवस बंद होतं वगैरे. आम्हाला त्यातलं काय करायचं नाही, परंतु जर झालं नाही तर आम्ही नागरिकांचे एक लोकप्रतिनिधी, एक कार्यकर्ते म्हणून तुमच्या उपदासा रमेशभाई, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार या सोमलक्ष्मी घाग मॅडम, लियाकत भाई, इंदिरा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे तालुका अध्यक्ष शिरीषजी काटकर, माजी नगरसेवक.
तो असेल तो मीटरचा तो हजर असला पाहिजे. काय, त्याच्या अपरोक्ष कुठल्याही स्थितीत होतात. आता एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा आला की स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये लोकांचा तीव्र असंतोष आहे. आता तुमच्या लेवलला तुम्ही काय करत नाही, आमच्या भावनावरती जायला पाहिजे. तर इथे आमच्याकडे लोक बसवून देणार नाही. काय, मागे असंच काही आंदोलन झालं होतं.
40 आहे महिन्याचं. तर हे जर एवढा वास्ट डिफरन्स असेल, म्हणजे ऑलमोस्ट 50,000पेक्षा जास्तचा डिफरन्स असेल, तर हे चुकीचे आहे. आणि हे सेम आहे कंझ्युमर नंबर. हे एवढा जर वास्ट डिफरन्स असेल तर लोकांना न परवडणार आहे.
आता बघा, म्हणजे हा एक प्रश्न नाही, दुसरा तर त्या पावशेवाडीमध्ये कांबळी म्हणून रस्ता आहे.
आता दिवसांत बदलत असतील, महिन्या महिन्याभरात, तर नागरिकांनी त्या नागरिकांनी भुर्दंड सहन करायचा. मागं नगरपालिकेत तुमचा आता काहीतरी वाद झाला तर आमच्या चिपळूणच्या
काही आपल्या प्रतिक्रिया येतात शासनाच्या की या मीटरला काही चार्ज लागणार नाही, तुम्हाला फुकटमध्ये देऊ. आम्हाला जी केंद्र सरकार, राज्य सरकारची जी माहिती आहे की ह्या योजनेअंतर्गत 27,000 कोटी रुपये खर्च येणार आहे आणि हा सर्व खर्च सर्वसामान्य जनतेकडून नंतर वसूल
आणि ते आम्ही आता वरिष्ठांकडे तुमचं जे काही निवेदन आहे ते आम्ही आता सबमिट करणार आहोत स्मार्ट मीटरसाठी. आणि हे जे
आता तुम्ही तात्पुरतं पूर्ण जिल्हा स्थगित केलेला आहे. आम्ही जिल्ह्यापुरतं बोलतो त्या चालू घेऊ.
नाही, नाही, आपलं आपलं.
ठीक आहे, आपल्या
चालू घेऊ.
आपण आपला आपण तात्पुरतं
आजपासून, आजपासून.
ते गुहागर, चिपळूण आणि ज्यांच्या ज्युरिडिक्शन मध्ये येतात तेवढा.
हा, आम्ही तात्पुरतं हे करतोय की जोपर्यंत हा उद्रेक थांबत नाही किंवा याच्यात वरिष्ठ पातळीवर
चर्चा.
महावितरणचा अदानी विकत घेतला असेल तर म्हणजे
म्हणजे तुम्ही मीटर नाही, नाही.
कसं सर, आता हे स्मार्ट मीटर बसवायचं धोरण हे पूर्ण केंद्र शासनाचं आहे. पूर्ण सगळ्या सगळ्या राज्यामध्ये हे मीटर बसवायले. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा पूर्ण स्मार्ट मीटर बसवायले, तर पूर्ण
महावितरणच्या स्वतःच्या कामासाठी नसतात. महावितरण ना नफा ना तोटा या तत्वावरती वीज विकत असते आणि ही वीज विकत असताना त्याला जे काही यंत्रणा लागते, हे पोल किंवा ट्रान्सफॉर्मर्स हे प्रत्येक शहरात बसवले जातात महाराष्ट्रात सर्वदूर आणि त्याच्यासाठीच राज्य सरकारने सर्क्युलर काढून अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची टोलची किंवा डीपीची भाड्याच्या आकारणी
बिल आला परत पुरा. आणि त्याच्यानंतर जेव्हा तक्रार करून कंप्लेंट करून झाली तर ह्यांचं असं म्हणणं आहे की 45,000 तुम्ही भरा आणि टप्प्याटप्प्यात भरा. जर ह्यांचं घर बंद आहे, ह्यांच्या घरात जर युजच काय झालेलं नाही, म्हणजे ह्यांच्या घरातच नाही तर तरी सुद्धा एवढी मोठी बिल आहे. म्हणून कन्झ्युमर स्वतः आज 3 महिने नाचतोय या इथं, तरी सुद्धा कोण दाद देत नाही. 8 दिवस जातील, 10 दिवस जातील, असं हे चाललंय सगळं.
साहेब, त्यांना इन्व्हर्टरचं सांगलं होतं की इन्व्हर्टर
किती लोकं येणार? आणि ह्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या इन्व्हर्टरमुळे एवढी बिल येतं.
इन्व्हर्टरमुळे एवढं हे काय प्रकार आहे?
इन्व्हर्टर माझ्या पण घरात आहे.
इन्व्हर्टर कसं घेत नाही?
Residential एरियात एक घर आहे.
राहत नाही त्यांच्या घरात कोण.
राहत नाही,
फक्त दोन लेडीज राहतात तिथे, दोन लेडीज राहतात. आणि हा विषय आम्ही 4 वेळा आलेलो इथे.
किती असेल
हा.
करतो सर, तुमच्या गावात आहे का?
आसुर्डे म्हणजे सावड पण आसुर्डे.
आसोडे गाव.
आसुर्डे, नायसी, कोकरे, हे गाव, नांदगाव, कुटरे, नायसी, वडेल अशी गाव आहे ती सगळी.
तिथले प्रमुख नेते आहेत ते.
करतात आणि नंतर तासाभरात परत जाऊन ते काय फ्यूज असं टाकतात.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.